नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आज नाशिकमधील विविध विकास कामांची पाहणी केली. कुंभमेळ्यापूर्वी नाशिक शहरात पायाभूत सुविधांच्या विकासाला मोठ्या प्रमाणात वेग मिळाला असून सार्वजनिक बांधकाम विभाग आणि M S R C D C यांच्या माध्यमातून अनेक महत्त्वाचे प्रकल्प सुरू आहेत. द्वारका परिसरातील वाढती वाहतूक कोंडी लक्षात घेऊन विशेष प्रयत्न केले जात आहेत. द्वारका सर्कल आणि शारदा सर्कल मार्गास मार्गासाठी सर्वेक्षणाचं काम मंजूर करण्यात आलंय. तसेच पुणे रोड ते शारदा सर्कलला जोडणाऱ्या पर्यायी मार्गासाठी एम एस आर डी सी कडून सर्वेक्षण प्रस्तावालाही मान्यता मिळाली आहे. पाहणी दरम्यान मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करत कामांच्या गतीबाबत समाधान व्यक्त केलं. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर द्वारका सर्कल आणि शेजारी रस्त्यांच्या विकास कामांना अधिक वेग दिला जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. कुंभमेळ्यासाठी नाशिकमध्ये पायाभूत सुविधांचा मोठ्या प्रमाणावर विकास सुरू असून या कामांमुळे शहरातील वाहतूक व्यवस्था सुलभ होणार आहे. भाविकांना सुरक्षित आणि सोयीस्कर वातावरण मिळावे यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग व एम एस आर डी सी कडून विशेष तयारी सुरू आहे. शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री.
कुंभच्या येणाऱ्या अ, उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी द्वारका सर्कलचा अंडरपास हा अ, प्रस्तावित आहे, कारण इथं आपण ट्रॅफिक दोन्ही अ, महत्वाचे रस्ते येतात, मेजर ट्रॅफिक या रोडवर असते आणि ट्रॅफिकचा फार प्रॉब्लेम होतो, लोक अडकतात, वेळ जातो आणि त्याच्यातच अ, कुंभ सुरू झाल्यानंतर अजून लोकांची आवक होणार, वाहनं येणार आणि जे आज ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे तो अजून अ, म्हणजे वाढणार. ही वस्तुस्थिती आहे ती धरून आज एम एस आय डी सी कडनं जे अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचं महामंडळ आहे त्याच्याकडनं आपण हा अ, पुन्हा अ, ते आपलं हे अ, इकडचं Nashik
Pune to Sarda circle.
Pune to Sarda सर्कलचा आपण अंडरपास जो आहे हा प्रस्तावित केलेला आहे. त्याचा आता अ, राज्य सरकार आणि मॉर्क म्हणजे गडकरी साहेबांचा जो विभाग आहे अशा माध्यमातून हे काम आपण हाती घेतले. थोडं अ, आमच्यावर सगळ्यांचं जे काम वेळेत संपलं पाहिजे, कारण हे काम वेळेत झालं नाही तर बरेच प्रॉब्लेम अजून निर्माण होऊ शकतात. तेव्हा आमचं त्या पद्धतीनं नियोजन चालू आहे किंवा वेळेत हे काम संपवायचं किंवा वेळेच्या आधी संपवून हा सबवे जो आहे हा खुला करायचा की ज्या यानं ट्रॅफिक कंजेशन जे आहे ते म्हणजे मोकळं होईल, सिग्नल फ्री हा सगळा एरिया होईल, अशा पद्धतीनं आपलं नियोजन चालू आहे.